श्रावण महिन्यातील तिसरा सोमवार असल्याने आज दिनांक चारला सायंकाळी चार नंतर शिरूर तालुक्यातील कवठे येमाई गावठाणातील ऐतिहासिक महादेव मंदिरात दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ सेवा केंद्र कवठे येमाई यांच्या वतीने रुद्राभिषेक सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या धार्मिक कार्यक्रमात सुमारे पन्नास महिला सहभागी झाल्याची माहिती कवठे येमाई स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या माधुरी जाधव यांनी दिली. यावेळी येथील शिवालयात झालेल्या रुद्राभिषेक सोहळ्यासाठी लागणारे विधी साहित्य, धातूचे अभिषेक पात्र, पिंड, फळे, फुले, पूजेचे ताट जवळपास सर्वच महिलांनी आणलेले होते. रुद्राभिषेका दरम्यान विविध स्तोत्रांचे, मंत्रांचे एकशे आठ स्तोत्र नामावली वाचन यावेळी करण्यात आले. शंकराची विधिवत आरती करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी स्वामी समर्थ सेवा केंद्र कवठे येमाईच्या नंदा माटे, अरुणा राजगुरू, शारदा रासकर, लक्ष्मी भंडारी, मनीषा रायकर, सीमा धुमाळ रेणके, शांताबाई थोरात, रुपाली पडवळ, रंजना कुंभार, अलका कुंभार व अनेक महिला भगिनी आवर्जून रुद्राभिषेक सोहळ्यासाठी उपस्थित होत्या. या कार्यक्रमासाठी स्वामी भक्त गणेश गोसावी, नितीन मुचाळे, मनोज सूर्यवंशी, अजित शिंदे यांचे विशेष सहकार्य लाभले. सुभाष शेट्टी, Samajsheel News, Shirur, Pune.